Pusad शहरातील श्री राम मंदिर व श्री काळा मारुती मंदिर येथून भगवान परशुराम व जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा निघाली होती. आझाद चौकातील एम के साडी सेंटर जवळ या शोभायात्रेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे स्वागत व थंड पाण्याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास विनोद जिल्हेवार, महेश नाईक, निखिल चिद्दरवार, भारत पाटील, अमेय नाईक, शेखर वानखडे, मोहन नागपूरकर, श्रीकांत नरसिंग, हरीश चौधरी, विक्की राठोड, बाळासाहेब खंडारे, विलास कनोजे, गौरव गायकवाड यांचे सहकार्य लाभले. या भव्य शोभायात्रेत माता भगिनी आबालवृद्धही पारंपरिक वाद्यांच्या संगीतावर नाचत होते. जय श्रीराम, जय शिवराय, जय परशुराम, महात्मा बसवेश्वर यांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या पाणी वितरण व स्वागत समारंभात महिलांचे स्वागत अनिता भारत पाटील, माजी नगरसेविका पुसद यांनी केले. प्रतिभा पांडे, राधिका कंठे, अस्मिता पांडे, अंजली देशपांडे, शुभांगी खके, स्मिता पांडे, कल्पना कुकडे, संगीता तोडकर, क्रांती भवानकर, दिलीप रायपूरकर, योगेंद्र पाठक, हरिप्रसाद विश्वकर्मा, दीपक हरिमकर, संतोष मुखरे, गजानन मोगरे, निलेश सिंहस्ते, ॲडव्होकेट पाठक, प्रवीण बिरादर, भैया पाटील वाकोडे यांच्यासह पुसद परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने शोभायात्रेत सहभागी झाले होते. प्रफुल्ल जोशी, Vidarbha news, Pusad.